काय मस्त वारं सुटलंय आणि बाहेर तुफान पाऊस येतोय जातोय येतोय जातोय. डोंगरामध्ये किंवा मावळामध्ये राहण्याचा खरा हा फायदा आहे. मी मावळामध्ये राहते त्यामुळे सगळीकडे डोंगर आणि ग्रीनरी, असं वाटतं की स्वर्गातच आलोय. आणि आज तर घरामध्ये पण स्वर्ग आलेला आहे, कारण मला झाडं खूप आवडतात. मी खूप झाडं लावायचा प्रयत्न करते, पण घर घेताना मी थोडा पण विचार केला नाही, कारण माझ्या घरात ना ऊनच येत नाही. तरी पण जेवढी केअरिंग करायची तेवढी मी करत राहते माझ्या म्हणजे झाडांसाठी. तरी पण थोडंसं तरी ऊन लागतं. ह्यावेळेस थोडीशी अशी झाडं आणलेत की ज्याला उन्हाची जास्त गरज पडणार नाही. बघू आता किती दिवस टिकतायत ते, कारण मला ना वर्षाच्या आतमध्ये एक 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 झाड असं जायला लागतं आणि ते आणावं लागतं. तर मला खूप झाडांची आवड आहे. आता खूप सारे झाडं आणलेत आणि ह्यावेळेस बघा अशा प्रकारे झाडं आणलेत की जे सावलीतही राहतील. आणि म्हणजे कधी कधी मी काय करते, बाहेर देखील झाडं ठेवते, पण शेवटी नाही का दररोजची दररोज ते होत नाही, कारण घरातली पण खूप कामं असतात. तरी पण जेवढं पॉसिबल आहे तेवढा प्रयत्न करते. आणि अशी झाडं जर हिरवी घरात असतील ना तर म्हणजे घरात राहिलं तरी काय वाटत नाही, कारण आपण हाऊसवाईफ असतो, ते सारखं बाहेर जात नाही, शक्यतो सारखं घरातच असतो. पावसाळ्यांमध्ये तर जायलाच भेटत नाही कुठं. मग मला असं झाडांकडे बघितलं ना खूप छान वाटतं. मी झाडं लावत होते तर इकडं बघा मुलं मस्त अभ्यास करतायत. आता हे एक वेगळंच सुख आहे, जसं झाडांना बघणं सुख आहे तसंच मुलांना अभ्यास करताना बघून किती छान आनंद होतो. आज नाश्त्यामध्ये मी बनवली होती खिचडी, म्हणजे बनवतीये खिचडी, कारण मुलांनाही खूप खिचडी आवडते. आणि रात्रीच मला सांगितलं होतं की मम्मी उद्या मला ना साबुदाण्याची खिचडी खायची आहे. तर बटाटा वगैरे उकडून घेतला होता आणि मस्त एकदम सुटसुटीत अशी खिचडी बनवतीये. साबुदाणा वडा असो किंवा साबुदाण्याचे आप्पे असो, खूप आवडतात. तर मस्त असा नाश्ता करायचा आहे आणि हा माझा देखील फेवरेट आहे. कोणाला कोणाला साबुदाण्याची खिचडी आवडती नक्कीच सांगा. झाडं वगैरे सगळी लावून झालेले आहेत, सगळी जिथल्या तिथं मी म्हणजे कुंड्या वगैरे ठेवलेल्या आहेत. आता मस्त आंघोळ देखील केलेली होती, कारण आंघोळीच्या अगोदरच मी झाडं लावलेली होती त्यामुळं. आणि आता छान नाश्ता करणार आहे. केस वगैरे विंचरायचं राहिलं होतं, खूप भूक लागली होती, कारण सकाळपासून फक्त साफसफाई, झाडं लावणं हेच कामं चालू होती आणि अजूनही घरात खूप सारी कामं आहेत. पण आज सुट्टी असल्या कारणाने आज म्हटलं की थोडंसं बाहेर देखील फिरून येऊयात, कारण पावसाळा आहे, पावसाळ्याची मज्जा देखील घेतली पाहिजे. आणि मुलं एवढी छान अभ्यास करत होती ना, म्हणून मी आज त्यांना ट्रीट द्यायचं ठरवलंय. म्हटलं आज छान केक बनवूयात. तर माझ्याकडं प्रीमिक्स होतं केकचं, तर त्याच्यामध्ये मी कोको पावडर टाकली, तेल टाकलं आणि वरतून अशी चॉकलेट टाकली आहे. हे मायक्रोवेव्हमध्ये केक बनवणार आहे, लगेच केक बनतो, म्हणूनच हा फायदा आहे मायक्रोवेव्हचा आणि भांड्याचा देखील, कारण त्याच भांड्यामध्ये मी जे बॅटर आहे ते मिक्स केलं आणि बघा मायक्रोवेव्हला लावल्यानंतर फक्त 2 ते 3 मिनिटात हा केक होतो तयार. तर इथं नोटीस केलं का तुम्ही मायक्रोवेव्हमध्ये माझी मुलगी मला व्हिडिओ काढायला मदत करते. बाहेर खूप छान पाऊस येत होता म्हणून आम्ही असं ठरवलं, म्हणजे नाश्ता वगैरे झालाय तर चला बाहेर फिरून येऊया. तर तुम्हाला माहिती आहे का हा पॉईंट कुठला आहे? तर हे आहे कुंडमळा. तर आम्ही जिथं राहतो ना तिथून थोड्याच अंतरावरती हे आहे आणि इथं आलं ना खरंच खूप छान वाटतं, असं पॉझिटिव्ह फिलिंग येते ह्या वाहत्या पाण्याकडे बघून. तर खूप वेळ आम्ही टाइमपास केला, म्हणजे पाणी छान वाहत होतं आणि म्हणजे मस्त आवाज येत होता. तर आम्ही इथं पाण्याकडं बघत बघत कमीत कमी 1-2 तास घालवले. तर लोकं पण आजकाल म्हणजे इथं येतात, खूप लोकं येतात. अगोदर जेव्हा मी 2-3 वर्षापूर्वी पाहत होते ना त्यावेळेस जास्त लोकं नसायची, पण हे इंस्टाग्रामवरती एवढं म्हणजे असं व्हायरल झालं होतं ना तेव्हापासून खूप लोकं इथं ना ह्याचा आनंद घ्यायला येतात. आणि मी आज पहिल्यांदा असं पाहिलं की पाण्यात वगैरे कोणी उतरलेलं नाही, नाहीतर आजकाल लोकं स्टंट करायला तर काय मागं पुढं बघत नाहीत, विचार पण करत नाहीत, डायरेक्ट पाण्यात उतरतात. तर मस्त सगळेजण आपापल्या फॅमिलीबरोबर एन्जॉय करत होते आणि खरंच हे पाणी किंवा हे दृश्य पाहून जे समोर आपण पाहतो ना ते दृश्य जर असं डोळ्यांनी पाहिलं ना तर असं वाटतं की काय म्हणजे धर्तीवरती स्वर्ग उतरलाय. आणि खरंच मावळ हा असा भाग आहे की आपण स्वित्झर्लंड वगैरे म्हणतो ना त्याच्यापेक्षाही खूप छान नेचर आहे, पाणी आहे, सगळं आहे इथं, काही नाही असं नाही. थोड्याच वेळानंतर पाऊस झाला होता, आम्ही नशीब छत्र्या नेल्या होत्या आणि अजून छान असा अनुभव किंवा अजून छान असा आनंद घेता आला आम्हाला, खूप छान वाटलं. तर असं कधी कधी छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपण विचार करून नाही अचानक ठरवतो, त्याही खूप छान होत्यात. अशाच प्रकारे हा आज मस्त असा आमचा दिवस गेला होता. तर म्हटलं चला आता घरी जाऊयात. घरी गेल्यानंतर सगळ्यांना खायचं होतं आज छान मस्त काहीतरी. तर मग मी काय म्हटलं की चला आज भजी वगैरे बनवूयात. तर जातानाच मी पालक वगैरे घेतला होता. तर घरी गेल्यानंतर मस्त असे भजी बनवलेत. याची तयारी करण्यात माझा टाईम गेला. आल्यानंतर आंघोळ वगैरे करावी लागली कारण थोडंसं भिजलो देखील होतो आम्ही. तर बघा इथं मी छान असे पालकचे भजी बनवलेले आहेत. त्याचबरोबर पापड तळणार आहेत. तर जे अप्पू पापड डीमार्टमध्ये मिळतात ना ते आणलेले आहेत मी. आणि इथं मुलांचा फेवरेट शिरा, खरं तर गुळाचा शिरा मुलांना खूप आवडतो, पण गुळाची पावडर संपल्यामुळे मी इथं ना साखरेचाच शिरा बनवलेला आहे. आणि काय काय म्हणजे थोडे थोडे भजी घेऊन मुलं खात होते, तरी पण नाही का ते असे म्हणत होते की आपण सगळ्यांनी मिळून एकत्र खाऊयात. मुलांनाही आजकालच्या सांगायची गरज लागत नाही. माझी मुलं तर अशी आहेत ना की म्हणतात मम्मी तू बनवल्यानंतरच आपण खाऊयात, अजून मज्जा येईल, चल ना मम्मी इथं जाऊयात तिथं खाऊयात, मग अजून छान वाटतं. तर बघा इथं छान असा आमचा मेनू तयार झालेला आहे. पापड देखील मी छान असे तळलेले आहेत आणि साईडलाच ठेवलेला आहे गरमागरम चहा.
कारण पावसातून भिजून आल्यानंतर लागतो तो चहा आणि चहाशिवाय तर काय माझं आयुष्य तरी अपूर्ण आहे. तर मस्त असा मेनू तयार झालेला आहे. तर कधी कधी वीकेंड असा मस्त जातो ना की विचारायचंच नाही. तर मुलांनी आज ठरवलं की त्यांच्या रूममध्ये आपण हे खाऊयात सगळं. तर बघा मस्त मी माझे फेवरेट कप घेतलेले आहेत आणि मस्त चहा एन्जॉय, म्हणजे पाऊस एन्जॉय करत करत चहा, भजी आणि अजून काय पाहिजे ना, सुख म्हणजे काय असतं तर हेच असतं ते सुख. तर मस्त आता इथं सगळं तयार झालेलं आहे, आता रूममध्ये जायचं आहे. आता हा माझा व्लॉगिंगचा बहुतेक 5वा 6वा व्हिडिओ असेल. मी अजून एवढी कम्फर्टेबल नाही आहे व्लॉगिंग करायला, पण मुलगी म्हटली की मम्मी मी तुझा व्हिडिओ घेते. म्हणजे मी चॅनलवरती खूप रेसिपीज वगैरे अपलोड केलेल्या आहेत, पण कॅमेरा फेस जास्त केलेला नाही, म्हणून हा व्हिडिओ खूप दिवस झालं माझ्या काय म्हणतो मोबाईलमध्ये सेव्ह होता, पण मी अजून शेअर केलेला नव्हता. टाकू की नको, टाकू की नको, पण आता आता मी अलीकडं अलीकडं तुमच्याबरोबर माझे जे व्लॉगिंगचे व्हिडिओ आहेत ते शेअर करते आहे. तर हा छोटासा प्रयत्न आहे माझाच माझ्यासाठी, कारण मला तेवढं म्हणजे सक्षम व्हायचं आहे. म्हणजे मी आता ऑलरेडी उतरलेच आहे यूट्यूबमध्ये किंवा रेसिपीज शेअर करते तुमच्याबरोबर, तर मला व्लॉगिंग करायला खरंच खूप आवडते, पण हिंमत होत नव्हती. ती मुलं माझी हिंमत देत आहेत किंवा घरची देत आहेत, म्हणून हे एक छोटे छोटे व्लॉग मी तुमच्याबरोबर शेअर करते. तसाच हा माझा छोटासा प्रयत्न होता. तर बघा इथं मस्त पाऊस एन्जॉय करत करत आम्ही मस्त असं संडे एन्जॉय करतोय. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हा व्लॉग बनवायचं स्पेशली कारण म्हणजे माझी मुलं, ते नसते तर हा व्लॉग बनवला नसता आणि मी तेवढी धट झाली नसते. आणि आता तेवढं प्रयत्न केलंच आहे तर म्हटलं चला अपलोड करूयात. तर तुम्हाला कसा हा व्लॉग वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि हा सबस्क्राईब करायला काय विसरू नका.